हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल की आज आपण भन्नाट रेसिपी बघतोय ते एक, जे की खूप रिअल आहे, ऑथेंटिक आहे. तर या आहेत बीन्स, घेवड्याच्या शेंगा, ज्या मी काल ड्युटीहून येताना आणल्या होत्या. अशा स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत मी, त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला देखील असंच करायचं आहे. सो त्या व्यवस्थित साफ करून घेतल्यानंतर आपण इथे गॅसवरती ना एक पॅन ठेवतोय. तो पॅन एकदम आपल्याला कडकडीत गरम देखील करायचा नाही आहे आणि खूप नॉर्मल पण ठेवायचा नाही आहे. सो त्या पॅनला, आणि तो नॉनस्टिक असेल तर बेटर, त्याच्यामध्ये आपण थोडंसं आता तेल घालणार आहेत. ऑइल तुमच्या हिशोबानेच घाला, कुणाला जास्त लागत असेल तर जास्त, पण जर मुलांना तुम्ही खायला घालताय आणि स्वतःसाठी देखील थोडीशी तब्येत कमी करायची आहे तर तुम्ही अगदी थोडंसं ऑइल वापरू शकता. सो मी इथं पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सो आता मी लसणाची तयारी करत आहे. लसूण आपण असा एक ओबडधोबड ठेचायचा आहे आणि याच्यामध्ये मी आधी हे जे मोहरी आहे ते तडतड उडण्यासाठी ठेवतीये. मस्त तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे मी, ती उडतीये बघा, बघू शकता तुम्ही. मोहरी ना उडली ना तेलामध्ये तर समजायचं की तिचा खमंग वास येतो, नाहीतर ती अशीच कचकच दाताखाली येते आणि मग त्याची टेस्ट पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते, छान लागत नाही. सो तुम्ही देखील असंच करा. सो हा आहे आपण ओबडधोबड ठेचलेला लसूण. यामध्ये अगदी लसूण अद्रकची पेस्ट असेल तुमच्याकडे ते देखील तुम्ही यूज करू शकता, किंवा मी जसं इन्स्टंट हातावरती लसणाच्या पाकळ्या चोळलेल्या आहेत आणि त्या अशा टाकलेल्या आहेत. सो लसूण आपला तडतड उडतोय, त्यामध्ये घालायची आपल्याला हळद. हळद खूप छान असते तब्येतीसाठी आणि खायला देखील वेगळीच चव येते. सो हळद आपली मस्त खमंग तेलात परतल्यानंतर हे जे घेवड्याच्या शेंगा आहेत, बीन्स, त्या साफ केलेल्या पाण्यानं धुवायच्यात आणि त्याच्यामध्ये पॅनमध्ये त्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही देखील असंच करा प्रोसेस. टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला एक थोडीशी स्टीम येऊ द्यायची आणि असं टॉस करायचे. म्हणून दांड्याचा पॅन तुम्ही यूज करू शकता ज्याला की हँडल असेल, कारण ते तुम्हाला हँडी पण राहील व्यवस्थित हँडल करण्यासाठी. सो याची बेसिक मोनोपोली अशी आहे की थोडंसं स्टीम आल्यानंतर तुम्ही वरून चवीनुसार मीठ घालायचे, जास्तही नाही आणि कमीही नाही. थोडं कमी असेल तरी चालेल, पण जास्त घालू नका, कारण भाजीचा पूर्ण फ्लेवर आणि टेस्ट सगळी निघून जाते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे लाल तिखट असतं हिरव्या मिरचीचं, मार्केटमधलं आणा किंवा घरी प्रिपेअर केलेलं असेल ते देखील चालेल. आणि आपल्याला थोडंसं घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट, ओबडधोबड जे वाटलेलं असतं ना ते तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे असं टॉस करून घ्यायचं आहे. ही जी भाजी आहे ते तुम्ही वरण भात, साजूक तूप त्यामध्ये तोंडी लावायला यूज करू शकतो. यामध्ये तिखट नाही घातलं तर लहान लेकरं देखील खूप आवडीने ही भाजी खातात.
आणि ही भाजी पौष्टिक देखील असते. याच्या बीन्समध्ये हाय रिच ऑफ प्रोटीन असतं. सो ही मोनोपोली आहे, जी ट्रिक आहे ना की भाजीला थोडंसं टॉस केल्यानंतर सिम गॅसवरती ना त्या ताटामध्ये झाकून आपल्याला वाफेवरती शिजवायची. म्हणजे या ताटामध्ये मी आता घालणार आहे पाणी. सो अर्धा ग्लास तुम्ही पाणी घालू शकता किंवा एक वाटी पाणी घालू शकता. पाण्याला वाफ आलेली आहे आणि ती पाणी त्याच्यातलं थोडंसं मी भाजी करपू नये त्याच्यामुळं टाकते. सो साईडला आपण तयारी घेतोय आत्ता मस्त चपाती बनवण्याची किंवा पोळी म्हणाल तुम्ही. तर यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी घालून मी गव्हाचं पीठ मळत आहे. बघू शकताय तुम्ही, मी जसं मळती अगदी तुम्हीच कणिक भिजवा किंवा मळा, प्रत्येकाच्या ठिकाणची भाषा वेगळी असते. सो I hope so तुम्हाला माझी लँग्वेज समजत असेल इझी. कणिक जी आहे, गहू जी आहे, आपल्याला कोणतंही गहू वापरा तुम्ही, पण याची मोनोपोली ही एवढी एकच आहे की तुम्ही जेव्हा गव्हाचं पीठ भिजवता किंवा कणिक मळता तेव्हा थोडं थोडं पाणी घेऊन जेवढा हाताने त्याला चुरता मुसरता त्याच्यामध्येच ती पोळी फुगते अशी टम्म आणि हाताची आपल्या चव त्याच्यामध्ये उतरते. सो ह्या असं हाताला चिटकलेलं काढून घ्यायचं, साईडला थोडं कोरडंसं पीठ आपण ठेवायचं आणि हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. पूर्ण पीठ आपल्याला एकजीव करायचं आहे. तुम्हाला अगदी 10-15 मिनटं भिजत ठेवायची गरजसुद्धा नाही. जर तुम्ही अशा पद्धतीनं आधी घट्ट कणिक मळून घेतली आणि त्याला पाणी घालून घेतलं थोडं थोडं आणि मग पाहिजे तशी सैल करून घेतली तर तुमची पोळी देखील एवढी छान होईल, तुमची चपाती फुगेल टम्म आणि त्याचे पडदे देखील तुम्हाला सुटलेले दिसतील पदर. आणि 2 दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी पण खाण्यासाठी ती तेवढीच नरम देखील राहील. याची पण ट्रिक मी शेवट तुम्हाला सांगणार आहे. सो बघू शकताय तुम्ही, हा अगदी कणकीचा गोळा जो आहे आपला एकजीव झालेला आहे. त्याच्यामध्ये मी असं थोडं थोडं पाणी घेऊन एकजीव करून चुरत आहे त्याला. कणकीमध्ये आणखीन सत्व वाढवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये जेव्हा पीठ आपण गव्हाचं दळून आणतो तेव्हा तुम्ही थोडेसे अगदीच 1-2 मूठ त्याच्यामध्ये सोयाबीन घातलं तरी चालेल, म्हणजे त्याचा आणि फ्लेवर वेगळा पण येतो, प्लस ते प्रोटीन रिच पण राहतं, कारण सोयामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतात. सो हे असं भिजवलेले आहे आपली कणिक मस्त छान मुरत आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घातलेलं आहे. असं हातानं एकजीव करतीये, चुरतीये मी. मी जेव्हा राजस्थानला राहायचे ना तेव्हा तिकडे ना आटा भेटतो, प्लस तिकडची जी पोळी असते ना ती फुलका म्हणतात, तर आपल्यासारखी घडीची पोळी नसते. तर तिथल्या माझ्या सगळ्या फ्रेंड्स विचारायच्या मला, ह्याच ट्रिक वापरून मी तिथं देखील अशा मस्त महाराष्ट्रीयन चपाती बनवायचे, घडीची चपाती. सो आपली कणिक मळून झालेली आहे, त्यातली एक छोटासा गोळा मी इथं घेतलेला आहे. हाताला तेल लावले चिटकू नये म्हणून. सहसा मी ना kitchan वट्टा साफ करूनच पोळ्या बनवते. तुम्हाला जसं लाटणं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडं मोठं लाटणं आहे, म्हणजे मला असं वाटतं की मोठ्या लाटण्याने दोन लाटण्यामध्येच तुमची पोळी होऊन जाते. सो अशी एक पुरी केलेली मी आता, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल लावून घेते आहे. तुम्ही तूप देखील लावू शकता. आणि कुणाला अगदी म्हणजे वेट लॉसवरती असाल तुम्ही तर पीठ फक्त लावलं ना आणि घड्या ठेवल्या, हे असं पीठ लावून घ्यायचं, पूर्ण साईडने पॅक करून घ्यायचं आणि हे राऊंड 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 सर्कलमध्ये ही प्रोसेस करायची. कारण जेव्हा तुमच्या साईडच्या कडा पॅक होतात, ज्या घडे आहेत पदर आहेत आपल्या त्याच्या कडा पॅक होतात ना, तेव्हाच तुमची पोळी फुगली जाते, तेव्हाच तुमची चपाती खूप टम्म फुगते आणि मऊ होते आणि त्याला पडदे देखील येतात. सो मी पीठ इथे एकदाच लावते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वरतून थोडंसं वापरून असे देखील लाटू शकता. त्याची मी दोन्ही साईडनं तुम्ही बघू शकता, मी दोन्ही साईडनी चपाती जी आहे आपली ती घडीची चपाती मी दोन्ही साईडने लाटते. आणि जेव्हा चपाती तुम्ही हातात घेताना ती लाटलेली तेव्हा तुम्हाला समजेल की कोणत्या साईडला ती जाड झालेली आहे आणि कुठल्या साईडला ती पातळ झालेली आहे. सो ज्या साईडला जाड आहे त्या साईडला तुम्ही ठेवा आणि असं राऊंड राऊंड सर्कलमध्ये ट्राय करा पोळी बनवण्याचा, चपाती बनवण्याचा. मला एवढं जमत नव्हतं पण मी हळूहळू बघून शिकले. सो माझ्या ज्या ट्रिक्स आहेत मी तुम्हाला त्याच शेअर करते. एकीकडे आपण तवा जो आहे तो गॅसवरती टाकलेला आहे गरम होण्यासाठी, असा छान गरम झालेला आहे. बघा कडक तव्यामध्येच, कडक याच्यामध्येच तुम्ही पोळी टाका, पण अगदी एवढाही नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की तो धूर निघतोय, हा जो तवा आहे तो नॉनस्टिक आहे त्याच्यामुळे त्याला धूर निघतोय. सो बघा तुम्ही आता बघू शकता जी पोळी मी टाकलेली आहे चपाती त्याला असे मोहर फुटत आहे, बुडबुडे आल्यासारखं दिसत आहेत गाठी गाठी. सो आपल्याला समजतं की तो साईड एकदम पकलेला आहे. सो तुम्ही आता पलटू शकता चपाती. बघा मोहर फुटलेली दिसतीये ना तुम्हाला. अशीच तुम्हाला दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे चपाती आपली. तुम्ही ऑइल लावू शकता याला, मी इथं ऑइल लावतीये. तुम्ही तूप लावू शकता, तुम्ही ओलिव्ह ऑइल लावू शकता, तुम्ही मस्टर्ड ऑइल लावू शकता नरम मऊ राहण्यासाठी. बघा टम्म फुगली आपली चपाती, मध्ये घडे जे आहेत पडदे जे आहेत ते पण अगदी छान बनलेत. आणि चपातीला न करपू देता भाजायची कशी, याच ट्रिकने भाजायची. आणि जेव्हा तुमची हळूहळू प्रॅक्टिस होईल तेव्हा तुम्ही उलटण्याची गरज नाही तुम्हाला, तुम्ही हातानेच उलटू शकता. आणि अशी मस्त चपाती आपली झालेली आहे. आणि याची एक ट्रिक मी शेवटला सांगेल की या चपातीला ना तुम्ही ताटामध्ये घेण्याच्या आधी ना ही अशी फोडून घ्यायची चपाती, बघू शकताय तुम्ही. फोडून म्हणजे त्याची हवा काढून घ्यायची त्याच्यावरती पिंच करून, म्हणजे ती तुमची चपाती एवढी नरम राहते. आणि असे छान पदरं सुटलेले आहेत. सो आपली ही घेवड्याची भाजी, बीन्सची भाजी आणि चपाती खूप सुंदर झालेली होती गाईज. व्हिडिओ आवडलेला असेल, टिप्स आवडले असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. आणि आणखीन मला सांगा की एवढ्या इझी टू सिम्पल रेसिपी तुम्हाला काय काय बघायला आवडेल. सो आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, मला तुम्ही सांगू शकता, कमेंट करू शकता. तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय.